नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक 50% ही जी भरती आहे ही सुरुवातीपासूनच अडचणीमध्ये आपल्याला येताना पाहायला मिळत होती आणि आता तुम्हाला माहीत असेल पुन्हा विद्यार्थी जे आहेत ते कोर्टामध्ये गेलेत आणि पुन्हा एक अडथळा या भरतीमध्ये निर्माण झालेला आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आरोग्य सेवक 50% ह्या जागा नेमक्या आहेत कुणाच्या हे समजून घेऊया आपण. त्यानंतर इथे बाकीच्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे घेतल्या जाते ते पण आपण चर्चा करणार. आणि खरंच इथे कोर्टात गेलेले विद्यार्थी आहेत मेरिटकडनं समजा, तर ते खरंच जिंकतील का याच्यावर पण आपण थोडासा इथं डिस्कस करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, कोणी जरी कोर्टमध्ये गेला असेल तर ते वैयक्तिक फायद्यासाठी गेलेलं आहे, बरोबर. त्याच्यामुळे वैयक्तिक स्वार्थासाठी प्रत्येकजण लढू शकतो, बरोबर. आता जे विद्यार्थी कोर्टात गेले ते तुमच्यासाठी गेलेत असं नाही आहे, बरोबर. सगळ्यांना स्वतःचा स्वार्थ आहे त्यासाठी गेलेले आहेत, एकमेकाहून कुणालाच काही गरज नसते, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. आता बघा, काही थोडंसं आपण डिस्कस करूया. बघा आता बघा, आरोग्य सेवक सेवा प्रवेश नियम 2003 नुसार बघा, हे जे आरोग्य सेवक आहे, बरोबर ना, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी काहीतरी असं म्हणतात वाटतं, बरोबर ना. तर बघा याला तीन प्रकारे बघा याला विभागलेलं आहे, बरोबर. एक आहे बघा तुमचं 40%, तुम्हाला माहित असेल, म्हणजे हे आपण म्हणूया आहे, बरोबर. एक आहे तुमचं 50% आणि बघा एक आहे तुमचं 10%. 40% मध्ये कोण आहे, तर 40% मध्ये काय, जी सरळ सेवा परीक्षेमार्फत जे काही नामनिर्देशित केले जातात ते, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या अनुभवाची गरज नाही आहे, ठीक आहे. कुठलाही सर्वसाधारण विद्यार्थी, बरोबर, सर्वसाधारण विद्यार्थी काय करू शकतो, 40% मध्ये फॉर्म भरू शकतो, ठीक आहे. जर त्याची 10वी जर उत्तीर्ण असेल तर. आणि जो काही कोर्स करायचा आहे एका वर्षाचा तो तुम्हाला नंतर केला तरी चालतो. त्यानंतर बघा 50%. आता 50% आहे बघा, ह्या जागा मुळातच हा फवारणी जे कर्मचारी आहेत हे त्यांच्या जागा आहेत, फवारणी कर्मचारी ह्या त्यांच्या जागा आहेत, म्हणजे या 50% जागा आहेत ना फक्त त्यांच्यामधूनच भरल्या जाणार, बरोबर. आणि 10% आहे हे काय होईल, हे बघा पदोन्नती, बरोबर ना, म्हणजे जे ऑलरेडी काम करत आहेत, ठीक आहे, त्यांच्या पदोन्नतीनं हे काय होतील, हे 10% भरल्या जातील. म्हणजे बघा सर्वसाधारण 40% आणि 50% ते फक्त फवारणी जे कर्मचारी आहेत, बरोबर, जे तात्पुरत्या स्वरूपात काम करतात ना त्यांच्यासाठी आहेत, बरोबर. आता याच्यामध्ये कसं सांगितलेलं आहे की जे फवारणी कर्मचारी आहेत, बरोबर ना, तर त्यांच्यामधून हे 50% जागा भरायच्या. आणि एखाद्याला जर 90 दिवसाचा जर अनुभव असेल, बरोबर, तर त्याला प्राधान्य असेल. आता 90 दिवसाचा जर अनुभव असेल त्याला प्राधान्य असेल तरी कोणासाठी आहे, तरी हे जो आरोग्य सेवक आहे 50%, तर जे फवारणी कर्मचारी आहेत त्यांच्यामधून, म्हणजे ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे फवारणी कर्मचारी म्हणून, बरोबर, कोणाकडे 20 दिवसाचा एक्सपिरियन्स असेल, कोणाकडे 60 दिवसाचा असेल, कोणाकडे 80 दिवसाचा असेल, बरोबर, तर अशामधून म्हणजे फक्त तशांनाचा फॉर्म भरता येतो, बरोबर. आणि ज्यांच्याकडे 90 दिवसाचा अनुभव आहे त्यांना प्राधान्य, म्हणजे समान मार्क असतील तर, म्हणजे मुळातच या जागा फवारणी कर्मचाऱ्याच्या आहेत, बरोबर, आणि त्यांच्यामधूनच हा फॉर्म भरायचा असतो, बरोबर. आणि ज्यांना त्यांच्यामधून जर 90 दिवसाचा अनुभव असेल तर प्राधान्यक्रम असा याचा अर्थ होतो. प्राधान्याचा अर्थ तसाच होत असतो, समान मार्क मिळाले तर त्याचा अर्थ तसाच होतो. आणि आतापर्यंत जे काही तुम्ही जाहिराती बघितली असेल, DVTची केट्स बघितली असेल किंवा बऱ्याचशा, तर त्याच्यामध्ये त्याचा अर्थ तसाच आहे, बरोबर. पण हे लक्षात घ्या ना की या जागा मुळातच फवारणी कर्मचाऱ्याच्या आहेत, त्याच्यामुळे जो काही आपल्याला म्हणलेला प्राधान्य हा त्यांच्यामधून प्राधान्य आहे, बाहेरच्या विद्याला प्राधान्य शब्द तिथं नाही आहे, म्हणजे बाहेरून तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, बरोबर. फक्त प्राधान्य शब्द काय, जो फवारणी कर्मचारी आहे त्यांच्यामध्येच तो वापरला जातो, ठीक आहे. मग तुम्हाला सर मग आम्ही फॉर्म भरले, मग आमचं काय, तर बघा आता कसं आहे, फवारणी कर्मचारी जे आहेत ते उपलब्ध नाहीत, मग अशा स्थितीमध्ये ह्या जागा भरायच्या असतील तर त्यांनी काय केलेलं आहे बघा, त्यांनी जे काही मला वाटतं 1967 जे काही जिल्हा परिषद भरतीचे नियम आहेत त्यांच्यामध्ये अशी तरतूद आहे पॉईंट क्रमांक 5.2 मध्ये की जर उमेदवार जर उपलब्ध नसतील तर जे विभागीय आयुक्त आहेत ते काय करू शकतात, तर एखादी अट जी आहे ती शिथिल करू शकतात, बरोबर, नंतर तुम्हाला घेतल्या जाऊ शकतं, बरोबर. म्हणजे प्राधान्य जो शब्द आहे तो फक्त फवारणी कर्मचारी ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे त्यांच्यासाठी आहे, बरोबर, त्यांच्यासाठी हा लागू होतो जर समान मार्क असतील तर, बरोबर. तुम्ही जे आहात तुम्ही त्या 1967च्या जिल्हा परिषद सेवा प्रवेश मला वाटतं त्याच्यानुसार तुम्हाला घेतल्या जाते, त्याच्यामुळे प्राधान्य शब्द हा सर्वसाधारण उमेदवारासाठी या 50% नाही, ठीक आहे, हे थोडं लक्षात घ्या. आता बघा तुम्हाला माहित असेल आता सेवा प्रवेश नियम 2003 मध्ये काय सांगितलेलं आहे बघा. आता क्षेत्र कर्मचारी म्हणजे काय, म्हणजे 10% जे भरले जातं ना, तुम्हाला सांगितलं, बरोबर, हे क्षेत्र कर्मचारी म्हणून भरले जातं, म्हणजे कोण, जे नियमित गट ड मध्ये, बरोबर ना, जे काम करत आहेत, बरोबर, नियमित गट ड मध्ये राष्ट्रीय हिवताप प्रतिरोध कार्यक्रमाखालील स्थानिक फवारणीसाठी कायमस्वरूपी नियुक्त केलेले कर्मचारी म्हणजे ते 10% मध्ये, ठीक आहे.
त्यानंतर बघा, हंगामी फवारणी कर्मचारी म्हणजे कोण? जो कर्मचारी गरजेनुसार हिवताप प्रतिरोध औषधाचे कीटकनाशकाची घरोघरी जाऊन वाटप करण्यासाठी किंवा फवारणी करण्यासाठी निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमण्यात आलेला कर्मचारी, म्हणजे जो 50% जागा भरायच्या होत्या, बरोबर, त्या तुम्हाला या हंगामी फवारणी कर्मचारीमधून भरायच्या होत्या. आणि जे तुम्हाला प्राधान्य शब्द वापरला हा फक्त हंगामी फवारणी कर्मचारी ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे त्यांच्यासाठी आहे, बरोबर. त्यानंतर बघा, तुम्हाला इथं माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे तुम्हाला 10वी पाहिजे, हे तर सगळ्यांनाच माहीत असेल, ठीक आहे. आता बघा हे झालं. बघा आता पुन्हा हे वयाचं सोडून द्या, हे तर प्रत्येक वेळेस GR नुसार हे होत जातं, ठीक आहे. आता बघा जे 50% जे भरायचे आपल्याला, बघा जे 50% आरोग्य सेवक, बघा त्याचं काय सांगितलं, ज्याचे वय 30 वर्षापेक्षा जास्त नाही, जे विज्ञान या विषयासह माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आहेत, म्हणजे 10वी उत्तीर्ण आहेत, परंतु राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसाचा अनुभवधारकांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे काय, अगोदर तर जेवढे काही फवारणी कर्मचारी आहेत हंगामी, त्यांनाच फक्त फॉर्म भरण्याची मुभा होती, म्हणजे फक्त त्यांनीच फॉर्म भरायचा, बाकीच्यांनी भरायचा नाही, लक्षात ठेवा, बरोबर, आलं लक्षात. आणि त्यांच्यामधून जर एखाद्यानं जर 90 दिवस काम केलं असेल तर त्याला इथं प्राधान्य होतं, म्हणजे त्यांच्यामधून प्राधान्य, हे प्राधान्य बाहेरच्या विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, ठीक आहे. आणि तुम्ही जर जाहिरात जर बघितली तर जाहिरातीमध्ये बघा हे जे दोन, हे 3-4 लाईनी आहेत ना, जशाला तशा कॉपी पेस्ट तुम्हाला दिली आहेत, बरोबर. म्हणजे हंगामी जे फवारणी कर्मचारी आहेत त्यांच्यामधून भरायच्या जागा होत्या, बरोबर, तुमच्या नाहीत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला आताच सांगितलं, बरोबर, 50% हे हंगामी फवारणी कर्मचारीमधून, 40% तुमच्या सरळ सेवेमधून भरायचं आहे. हे तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि 12 महिन्याचा जो काही मूलभूत प्रशिक्षण आहे तुम्हाला ते नंतर पूर्ण करायचं आहे. आता बघा हे जे काही 2003 जे काही नियम आहेत हे फक्त याच भरतीपर्यंत लागू आहेत, यानंतरच्या भरतींना नाहीत, बरोबर. म्हणजे ही जी भरती निघाली होती ना, बरोबर, 8व्या महिन्यामध्ये 2023 मध्ये याच भरतीसाठी, कारण समोरच्या भरतीसाठी आता जो काही नियम आहे तो बदललेला आहे, ठीक आहे, तो पण तुम्हाला मी दाखवतोय, ठीक आहे. आता बघा ही आहे बघा छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद ZPची जाहिरात. याच्यामध्ये बघा यांनी काय केलंय की जो काही तुमचा 2003चा जो काही RR आहे, बरोबर, त्याचं एक विश्लेषण करून तुम्हाला त्यांनी दिलेलं आहे, बरोबर.
राईट, तुम्हाला विश्लेषण करून इथं दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे बघा, विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवाराचा अर्ज करण्यास पात्र असतील. राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसाचा अनुभवधारकांना प्राधान्य देण्यात येईल. बरोबर, म्हणजे बघा सरळ फक्त कॉपी पेस्ट केलेलं आहे. बरोबर, आणि बघा हे फक्त हंगामी क्षेत्र किंवा हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी त्यांच्यामधून फॉर्म भरायचा होता आणि त्यांचे जर फॉर्म आले असते सगळेच्या सगळे तर त्यांच्यामधून प्राधान्याचा शब्द वापरायचा होता. बरोबर, बाहेरच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे म्हणजे ज्यांच्याकडे अनुभव नाही त्यांच्यासाठी प्राधान्य शब्द हा नाही आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, उगाच गोंधळ करू नका, तुमच्यासाठी नाही आहे. मग आता विद्यार्थी म्हणते सर आम्ही तर फॉर्म भरला, मग तुम्ही फॉर्म भरला बरोबर, ते बरोबर आहे, पण एक अजून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, फॉर्म भरला म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांना ते घेत आहेत ना. 1967च्या मला वाटतं सेवा प्रवेश नियमानुसार, बरोबर, जिल्हा परिषदेच्या, तर तुम्हाला ते घेत आहेत. ठीक आहे, तर बघा आता बघा हा 13 जून 2024ला एक अधिसूचना आली होती. याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की जे तुमचे 10%, 50% आणि 40% जे काही आरोग्य सेवकची आपण विभागणी केली होती पदाची, बरोबर, ती आता रद्द करण्यात आली आणि आता फक्त काय आहे, पदोन्नती व नामनिर्देशन याप्रमाणे फक्त आता ही पदे भरण्यात येतील. म्हणजे 25% तुमचे पदोन्नती, बरोबर, आणि 75% तुमचे नाम निर्देशन आहे, बरोबर, नामनिर्देशन यानं फक्त पदं भरण्यात येतील. ठीक आहे, असं तुम्हाला सांगितलं. म्हणजे इथून पुढच्या भरतीला तुम्हाला तो मला वाटतं सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स तुम्हाला करावाच लागणार आहे. ठीक आहे, तो केला तरच तुम्हाला फॉर्म भरता येईल आणि मला वाटतं 12वी सायन्स काहीतरी पाहिजे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा आता बऱ्याच जणांनी काय केलेलं आहे की सांगितलंय की 2023चा मला वाटतं काहीतरी तुमचा GR आहे वाटतं किंवा काहीतरी अधिसूचना आहे, त्याच्यामध्ये प्राधान्याचा अर्थ वेगळा दिलेला आहे किंवा समान मार्क असतील तर बरोबर आहे, समान मार्क असतील तर ते बरोबर आहे. पण आता बघा हंगामी फवारणी कर्मचारी त्यांच्यामधून जागा भरायच्या असतील तर तिथे समान मार्क असतील, बरोबर ना, तर प्राधान्य आहे त्यांच्यामधून, बाहेरच्या विद्यार्थ्यांना नाही, हे लक्षात ठेवा, बरोबर. मग 2024ला जी काही तुमची हे इथं आलं होतं, काय म्हणतात आपण सूचना, मार्गदर्शन सूचना, आता त्याच्यामध्ये सुद्धा तसंच इथं सांगण्यात आलेलं आहे. इथं काय सांगितलं बघा, 2003च्या नियमानुसार जे काही अधिसूचना होती ग्राम विकास विभागाची, त्याच्यामध्ये काय फक्त हंगामी फवारणी कर्मचारी आहे त्यांच्यामधून ती 50% भरायची होती, बरोबर, म्हणजे त्यांनीच फॉर्म भरायचा, बरोबर. त्यांच्यामधून जर समान मार्क असतील तर ज्याला 90 दिवसाचा अनुभव आहे त्याला प्राधान्य, असा त्याचा अर्थ होतो, बरोबर. पण आता काय झालेलं आहे, बाहेरच्या विद्यार्थ्यांना सुद्धा फॉर्म भरलेले आहेत, बरोबर. मग अशा वेळेस या विद्यार्थ्याचं नुकसान नको व्हायला, बरोबर, म्हणून यांनी काय केलंय, बरोबर, म्हणून यांनी काय केलंय की इथे 1967 मधील नियम 5(2) मध्ये नमूद केलेला आहे की जर की एखाद्या पदासाठी जर तुम्हाला उमेदवार मिळत नसतील तर मुख्य कार्यकारी अधिकारी व विभागीय आयुक्त यांनी कारवाई करावी. म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO आणि विभागीय आयुक्त हे काय करू शकतात, 1967च्या नियम 5(2) नुसार त्यांना अधिकार आहेत की एखाद्या गोष्ट ते शिथिलता देऊ शकतात, म्हणजे एखादी अट जी आहे ती रद्द करू शकतात. मग आरोग्य सेवक 50% हे जे काही जागा आहे याच्यामध्ये हंगामी फवारणी कर्मचारीच नाही आहेत, पुढे 1 2 3 4 फॉर्म आलेले आहेत. मग अशा वेळेस काय करायचं, मग अशा वेळेस जागा भरायची आहेत, बरोबर आहे. आणि सेवा प्रवेश जे आहेत, बरोबर, ते सध्या बदललेले नाही आहेत, बदलले पण जाहिरातीनंतर बदलले 2024 मध्ये, ही जाहिरात 2023ची आहे, बरोबर. मग काय करायचं, तर इथे यांनी असं केलंय की 1967च्या नियमानुसार इथं विभागीय आयुक्त CEO यांना परमिशन देतील त्या जागा भरण्यासाठी एखादी अट शिथिल करून, बरोबर, रद्द करून. आणि ती अट रद्द करण्यात आलेली आहे की इथं जो अनुभव आहे, बरोबर, किंवा हंगामी फवारणी कर्मचारी असला पाहिजे, ती अट इथं रद्द करण्यात येत आहे आणि त्यानुसार बाकीच्या विद्यार्थ्यांना घेत आहे. म्हणजे प्राधान्य शब्दाचा जो अर्थ आहे तो हंगामी फवारणी कर्मचारी यांच्यामधून घ्यायचा आहे, बाहेरचे विद्यार्थी येतील त्यांना नाही, कारण ते विद्यार्थी 1967च्या नियमानुसार तिथं बसवल्या जात आहेत. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आता बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 याच्यामध्ये काय सांगायला बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा प्रवेश, ओके, निवड मंडळाच्या सल्ल्याशिवाय नियम बघा इथं दिलेला आहे तुम्हाला, 1900 आता काय 965 काहीतरीच्या नियम 4 अन्वये करण्यात येणाऱ्या नेमणुकींच्या बाबतीत आणि निवड मंडळाशी संबंधित तर बाबतीत मुख्य कार्यकारी अधिकारी ज्यावेळी विहित केलेली अर्हता धारण करणारे पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत. बघा, म्हणजे जर पात्र उमेदवार जर मिळाले नाहीत एखाद्या पदासाठी, बरोबर, असे प्रमाणपत्र देतील. म्हणजे काय करतील, जे काही CEO आहेत, बरोबर ना, CEO हे काय करतील, असं प्रमाणपत्र देतील की या पदासाठी आम्हाला त्या पात्रतेचे उमेदवार मिळाले नाहीत, बरोबर. मग संबंधित विभागीय आयुक्त आहे हे काय करतील, त्या नियमात अन्यथा संबंधित केले असेल, आता समजत नाही काय आहे, त्या व्यतिरिक्त अशा प्रत्येक प्रकरणामध्ये जिल्हा सेवातील पदावरील मंजुरीसाठी विहित करण्यात आलेल्या सर्व अर्था किंवा त्यापैकी कोणती अर्था, ओके, कोणत्याही व्यक्तीच्या किंवा व्यक्तीच्या वर्गाच्या शिथिल करण्याची नियुक्ती प्राधिकरणास परवानगी देऊ शकतील. म्हणजे बघा सोपं आहे, बघा तेवढं ओळखू येत नाहीये. तर काय सांगितलेलं आहे की जर बघा आरोग्य सेवक 50% ही जी जागा आहे ही फक्त हंगामी फवारणी कर्मचारी यांच्यामधून भरायची आहे, पण ते विद्यार्थी मिळत नसल्यामुळं काय झालेलं आहे इथं जे काही तुमचे महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा जे काही नियम आहेत 1967 यानुसार बघा जे काही विभागीय आयुक्त आहेत त्यांना काही अधिकार आहेत, ते काय करू शकतात, काही अट किंवा सगळ्याच अटी शिथिल करू शकतात, बरोबर. आणि नंतर जे बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांना तिथे भरती केल्या जाऊ शकतं. म्हणजे याचं असं होतं, ठीक आहे. त्यानंतर बघा आता ही कोर्ट ऑर्डर आहे, तुम्हाला ती पण दाखवतो त्याच्यामध्ये काय काय आहे. बघा आरोग्य सेवक 50%, आता बऱ्याच जणांनी सांगितले की स्टे आहे, तर बघा हा जो स्टे आहे हा जे काही कम्युनिकेशन झालेलं आहे म्हणजे जे काही तुमच्या मार्गदर्शन सूचना आलेल्या आहेत 15/10/2024ला, त्याला स्टे दिलेला आहे, भरतीला किंवा बाकीच्या गोष्टी इथं स्टे नाही आहे, बरोबर. आता याच्यामध्ये काय सांगितलं की जे काय पेटिशनर आहेत, okay, are challenging the communication dated 15/10/2024, म्हणजे 15/10/2024ला जे काही मार्गदर्शन सूचना आला त्याला चॅलेंज करण्यात आलेला आहे, बरोबर बरोबर. इथे भरतीला, बरोबर, किंवा बाकीच्या गोष्टीला इथं चॅलेंज करण्यात नाही आलेलं आहे, बरोबर. इथं जे काही तुमचं 15/10/2024ला जे काही मार्गदर्शन सूचना आल्यात त्याला चॅलेंज करण्यात आलेलं आहे. आता बघा या मार्गदर्शन सूचना जर अंमलात आल्या तरच बाकीच्या विद्यार्थ्यांना घेतल्या जाऊ शकतं, बरोबर, तरच घेतल्या जाऊ शकतं. कारण जर आपण नियमाने जर गेलो, नियम काय सांगतात, नियम असं सांगतात की आरोग्य सेवक 50% ह्या ज्या जागा आहेत ह्या फक्त हंगामी फवारणी कर्मचारी यांच्यामधूनच भरल्या गेल्या पाहिजेत. नियम असं सांगतो. 2003चा जो काय RR आहे तो असा आहे, बरोबर.
सचिन, हे घे.
पण आता काय आहे, ठीक आहे, आता काय आहे, तुम्हाला काय सांगितलेलं आहे, आता काय करायचं तुम्हाला, इथे बऱ्याच गोष्टी अशा आहेत की हा जो RR आहे, ठीक आहे, यानुसार तुम्हाला फक्त हंगामी फवारणी कर्मचाऱ्यालाच घेता येतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे.
हे 8,000. जेवणाला आहे फक्त माझं.
मग बाकीच्याला जर घ्यायचं असेल, बाकीचे विद्यार्थी जे आहेत समजा ज्यांच्याकडे अनुभव नाही किंवा जे हंगामी फवारणी कर्मचारी नाहीत, तर त्यांना जर घ्यायचं असेल तर ते नुसतं जाहिरातीमध्ये दिलं म्हणून घेता येत नाही, तर त्यांना मार्गदर्शन सूचना लागतात, जे की आपल्या जे की मार्गदर्शन सूचना ज्या की आपल्या सरकारकडनं आलेल्या आहेत किंवा ग्रामविकास विभागाकडनं आलेल्या आहेत, म्हणजे बाकीच्यांना जर घ्यायचं असेल तर या सूचना पाहिजेत, सूचनांची आवश्यकता आहे, बरोबर. सूचना जर रद्द झाल्या तर बाकीच्या विद्यार्थ्यांना घेता येत नाही, बरोबर. हे चॅलेंज केले म्हणजे हे मी तर म्हणेल की याला चॅलेंज केले, मग याला चॅलेंज केलं आणि याला जर रद्द केलं तर बाकीच्या विद्यार्थ्यांना घ्यायचं कसं मला सांगा. ठीक आहे. जाहिरातीमध्ये जे काही बघा, जी जाहिरात जी आहे ना, त्या जाहिरातीमध्ये जे काही क्वालिफिकेशन दिलेलं तुम्हाला, हे क्वालिफिकेशन प्युअरली 2003च्या RR नुसार आहे, त्यानुसार आहे आणि त्याच्यामध्ये हंगामी फवारणी कर्मचाऱ्याचाच उल्लेख आहे, म्हणजे फक्त त्यांनाच जागा आहेत, त्यांच्यामधूनच भराव्या. मग बाकीच्यांना जर भरायचं असेल तर सरकारकडनं काय पाहिजे, तशी परमिशन पाहिजे आणि ती परमिशन म्हणजे मार्गदर्शन सूचना आणि त्यानुसार कारवाई करायची होती, बरोबर. हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे याच्यावर स्टे आणला म्हणजे जे मेरिटवाले विद्यार्थी आहेत त्यांनी स्वतःच म्हणा स्वतःच्याच पायावर इथे दगड टाकलेला आहे. चला, तुम्हाला काय वाटतं हे सांगा. हे एक माझं फक्त ओपिनियन होतं, तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही करू शकता. चला थांबूया.